नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली 1805 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली 844 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल आवक आलेली 654 क्विंटलची, किमान दर भेटले 6851 रुपये, कमाल दर भेटले 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले 6951 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 127 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल आवक आलेली 4608 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1440 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7245 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1954 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7270 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6690 रुपये आणि सर्वात दर भेटले 6100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.